हॅलो, अ, नमस्कार. आपण पाहत आहात Maha eighty three daily news. या आज डॉक्टर मढवी म्हणजे ठाणे शहराचे भाजपाचे नेते डॉक्टर मढवी यांना आपला वाढदिवस या अ, टाटा हॉस्पिटलमधील या रुग्णांसोबत साजरा केला, त्यांना अन्नदान केलं. श्री स्वामी समर्थ नौपाडा या अ, म- संस्थेच्या वतीने इथे टाटा हॉस्पिटलच्या बाहेर डॉक्टर राजेश मढवी यांचा वाढदिवस हा अन्नदान देऊन साजरा केला. आपण जाणून घेऊया डॉक्टर मढवी यांचा हा काय उद्देश होता आणि काय त्यांनी कशा पद्धतीने इथे अ, वाढदिवस साजरा केला. धन्यवाद.
का आज खरंच अ, भाग्यवान समजतो. मी स्वतः डॉक्टर आहे. ग्रँड मेडिकल जे जे हॉस्पिटलमधून मी डॉक्टर झालेलो आहे. मला पेशंटच्या वेदना माहिती आहेत. पंधरा वर्ष मी सरकारी नोकरी केलेली आहे. इथे जर तीन तीन चार चार हजार ओ पी डी निघते, पॉझिटिव्ह पेशंट येतात आणि एवढ्या पेशंटना आणि त्याच्या नातेवाईकांना इथे सेवा दिली जाते. खरंच अ, सगळ्यांना खूप खूप अ, माझ्या वतीने अ, मी आभारी आहे. हे मुंबई पोलीसचे जे अ, सैनिक आहेत, ड्यु ड्युटी करून एक दिवस या गरिबांसाठी पण काढतात. कारण मला वाटतं कुठल्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही, इथे आलं म्हणजे तीर्थक्षेत्राला आलो. तसं मी ॲज अ डॉक्टर मी वारकरी अ, प- पंढरपूरच्या ह्याला पण मी मेडिकल सेवा देतो. मी एकविरा आईच्या ह्याला पण आमची मेडिकल सेवा देतो. आणि आता हे हा भाग्याचा दिवस, इकडून पण सेवा होईल. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो. स्वामी समर्थ अ, चं जी संस्था आहे ठाण्याची आणि आपले पोलीस मित्र एक चांगला उपक्रम अ, आठवड्यातून एकदा इथे घेतात. नक्कीच त्यांनी आम्हाला पण सहभागी करून घेतले. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
चलो आगे चलो, आगे चलो.